गिफ्ट फक्त तोंड माझा मित्र आहे येते लग्न नाही झाला अजून मग काय करू आम्ही लग्न लावून देऊ नको नको लग्न नका लावून देऊ तुम्ही म्हणतो ते थांबा धामा मी येतो ना तिकड जवळ हा एवढं लय तळमळीन लिहिलंय त्याच्यासाठी जीव तुटतो माझा जरा मला पण ऐकू दे बघा त्याच नाव सगळं माहिती आहे तुमची लय फॉलो करतो कोणती कोणती भाषा आहे मराठीची की वाचा उर्दू वाटते बघी हो काय राव त्यांना त्यां वाचायला मला काय कळना ते रनिंग लिपीत लिहिलंय त्यामुळे कळत नस रनिंग लिपी लिपीत काय अक्षरच चिमणीच्या गुवानी प्रिय खुशबू तुला बरेच दिवस चांगला होतो पण आज माझ्या वालातली गोष्ट आली आली कुडाली आली मला तू खूप आवडती तुझ्या नावात जसा सुवास आहे तसा <laughs> माझ्या मनात येऊ दे माझ्या आयुष्यात येऊ दे खाली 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 तुझं मांजरीवानी डोळं पाहिलं कि मला बोका का झालंय वाटत बघा आमचा बोका बघा तुझं आंडेवानी गोल गोल तोंड पाहिलं कि मला कोंबडा झाले ग वाटत <laughs> आणि तुझं शिळिवाणी लाजणं पाहिलं कि मला बोकाड झाले ग वाटत <laughs> तवा मी ठरवलं हे जनावर आपल्याच दावणीला बांधायचं का हिनकाय काय येतंय वाटत येतंय <laughs> आणि एक ये कविता लिहिली तिच्यासाठी हा। तू शिरा मी पोहा तू कडई मी तवा जिरा मी वावा सांग माझी होशीन कावा झालं तुझा तुझाच लाडका जगण्या गुरावाला म्हणून म्हणलं किती दिवस एकट्याने काढायचं जरा जोडीने शेण काढावा शेण काढायला छी मला <laughs> नाही आवडत ही शेणबीन शेण नाही माझ्याशी लग्न करायचंय तुला मी नाही करत लग्न बिना आणि मला आवडत पण नाही तू मी तुला क्लियर सांगते अग चार मशी इकडे तर बीएम एम बबलू आपल्याला बीएम एम बबलू हा बी असते ती नीट म्हणतात तर येत का अरे हो ती शिकलेले नाही तर पण बघा ना किती तळमळीन चिठ्ठी लिहिली राह तुमच्यासाठी किती प्रेम येते पाहिलं चिठ्ठी पण पाहिली काय शेळी बोकड मांजर असं कुठं असते काय जनावर करतात काय माहिती मैत्रिणीला हा ना हो तुम्ही मनातल्या भावना समजून घ्या राव मनातल्या भावना दिसते पुरी म्हणजे दिसते आश्वर समजू ती स्वतःला ती आमचं ऐश्वर्या मी बी जवळपास सलमान खान अजून लग्न कधी झालं नाही सलमान खान, साल्मान खान। मी, मी तुझ्यासाठी बी लग्नाचा थांबायला तयार आहे आयुष्यभर निदान म्हात तरी ये नाही काही नाही आपण मशीच शान नाही काढलं तरी चालेल पण माझ्या लेकराचं शान तरी काढशील ना निदान तू असे तस काय तू कधी जात नाही का मधी मधी काय तुझं मध्ये काय म्हणजे माझ्या मैत्रिणीला बोलताय मी कसं काय गप्प अरे गप होऊ दे त्यांच्या दोघांच काय व्हायचं तुला काय पडलं बोलत दिलं ना आम्ही काय बोललो का काय बोललो का म्हणजे आबरू काढता का इथं माझी साधा माणूस आहे मी साधा माणूस दिसतोय कोणता माणूस आहे आबरू नाही काढत आम्ही आपरू आप हायच कुठे हो तुम्हाला काढायला अरे मी हिला बोलतोय तुला नाही तुला बघितलं आमच्या मशी सॅन बी द्यायच्या बंद करते ठेवायच्याच नाही मग त्या मशी हा म्हणले कोणता बीएमडब्ल्यू ते घ्या आणि त्याच घेऊन हिंडा आम्हाला का सांगू ती चार जावा आम्ही जाणारच तुमच्या मित्राला पहिलं आणि तुम्हाला तुमच्या मित्राची लईच काळजी ना दुसरं पुरेस आपण द्या त्याला ठीक आहे भेटायची तेवजू आता म्हणून तुमच्याकडे आलो तो ही चिट्टी किती प्रेमाने लिहिली कायली आम्ही ती चिठ्ठी पण ती हा चिट्टी आणि गिद्या फेकटून तिकड मणी चिठ्ठी प्रेमाने लिहिली आणि परत प्रपोज बिपोज केलं खाऊनच दिन एक तरी विचार काय कर तू नको रडू तू आर नको रडू अरे ती ऐशवर तू लग्न मी करून देतो म्हणलं ना तुला नको नको रोडू हा नको रडू गाडी बस चल चल चल्टी लिहिलेली जाऊ द्या दुसरी परत लिहू आपण बस बस बस